Hello friends, welcome to the new blog in Vihan World. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे आणि आजचा दिवस आहे, आजचा कलर आहे
ग्रीन कलर.
तर मी तर काही घातला नाही ग्रीन शर्ट वगैरे काय, बट पूजाने ग्रीन साडी घातली. ओके, सो आता आम्ही चाललो आहे देवीची ओटी भरायला. ठीक आहे, सो बघूया, let's आपण तिथे गेल्यानंतर काय आपल्याला व्हिडिओ शूट करायला मिळाला तर आपण व्हिडिओ शूट करूया. ओके.
आणि संध्याकाळी काय गरबा खेळायला जायचं.
संध्याकाळी गरबा वगैरे खेळायला आपल्याला टाइम भेटला तर आपण नक्कीच जाऊ.
हां, तसंही आज
तेव्हा पण आपल्याला जर आपल्याला एक व्हिडिओ शूट करायला भेटला तर आपण नक्कीच करूया.
आणि तसंही तुम्ही सुट्टी घेतल्या ना, आज दिवस मोकळाच आहे.
ठीक आहे.
चला.
ओके.
आम्ही मंदिरात आलो आहोत, तर मी देवीची ओटी भरत आहे. ओटीमध्ये एक साडी किंवा ब्लाऊज पीस घेतला जातो आणि एक नारळ, फुले, ओटीचे सामान, हळदी कुंकू आणि तांदूळ हे सर्व घेतले जाते. तर देवीची ओटी भरल्याने घरात आशीर्वाद, सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी, धनसंपत्ती आणि सौभाग्य वाढते. तर नवरात्रीच्या काळामध्ये देवीची ओटी भरली जाते. देवीची ओटी ही भरून झालेली आहे. तर छान मस्त असं भक्तिमय वातावरण झालेलं आहे छान. आणि आता दुपारचा टाईम आहे, त्यामुळं कोण नाही जास्त लोक देवीच्या दर्शनाला. आणि आपलं घटी उघडलेलं आहे. देवीचं दर्शन झालेलं आहे आणि इथे एक मंदिर आहे, त्या मंदिरचं दर्शन घ्यायला चाललो आहोत. मंदिर बघूया कोणतं आहे ते. थोडंसं ऊन आहे, त्याच्यामुळे त्रास होतोय जरा थोडासा. कोणतं मंदिर आहे हो? कोणतं? अच्छा, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वाव, मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे फुलांचं गणपती बाप्पाचं मंदिरामध्ये. कोणती फुलं आहेत होई? Artificial colour, artificial. Wow, मस्त असं मंदिराचं डेकोरेशन केलेलं आहे छान असं. मस्त आहे मंदिर, खूप छान वाटतं एकदम. तर फ्रेंड्स, देवदर्शन झाल्यानंतर म्हटलं की आता पेढं घेऊयात. तर विहानला पेढं खूप आवडतात, तर पेढं घेण्यासाठी आम्ही आलो आहोत शॉपमध्ये. तर इथे आहे ती मशीन आहे पेढ्यांना आकार देण्याची, तर ती आपण बघूयात. पेढे बनतात, हे असे बनतात पेढे, खालून खाली पडतात आकार. वरून थोडंसं हे केल्यानंतर का, प्रेस केल्यानंतर होतं का ते खाली येतं का?
प्रेस करायला लागतं.
अच्छा, भारी आहे सिस्टम. आणि एकसारखे बनतात ना? छान आहे, है ना? वेगळं काहीतरी आहे बघायला भेटतं. कुठून तुम्ही कुठून आणता पेढ्यांचं म्हणजे हे खवा वगैरे?
जो रॉ मटेरियल असतो तो सातारवरून येतो.
अच्छा, सातारवरून येतो. आहे. मग बाकी आहेत ते सगळं इथंच हो.
बाकी सगळं इथेच असतं. यांचं
दुसरं एक शॉप आहे ते सेक्टर 19ला आहे.
दुसरं तुमचं कुठं आहे?
सेक्टर 19ला ओल्ड मुंबई हायस्कूलच्या ऑपोजिट.
अच्छा, ठीक आहे.
कामोठ्यामध्ये.
कामोठ्यामध्येच आहे.
कामोठ्यामध्ये.
ओके. या आहे इथं खवा ठेवलेला आहे. ते प्रोसेस सुरू आहे पेढ्यांची. फ्रेंड्स, आमचा आता गरबा खेळून झालेला आहे आणि मस्त दिवसभराचा एन्जॉय केलेला आहे. देवीचं दर्शन झालेलं आहे दुपारी. तर ही आमची रेवा आहे. ए रेवा, इकडे बघ मोबाईलमध्ये. आणि ओवी, हाय. ओवी तर माहीत झालं सगळ्यांना आहे ना. ही आमची क्यूट रेवा आहे. दोघी पण प्रिन्सेस आहेत. चलो बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आता. बाय. अरे बाय तर करा. Bye bye. अरे विहान आला बघा आता. आता विहान उचललेला आहे ना. तर बाय विहान. बाय.